खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
एकट्या इचलकरंजीतील वार्षिक 100 कोटीचा लाभ मिळणार, वीज बिलातील अतिरिक्त सवलत निर्णय. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत यंत्रमाग उद्योगासाठी वीज दरातील अतिरिक्त सवलत देण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आला. या निर्णयाचा फायदा राज्यातील यंत्रमाग धारकांना होणार आहेच, शिवाय केवळ इचलकरंजीतील यंत्रमाग धारकांना वार्षिक 100 कोटी रुपयांचा लाभ होणार आहे. 15 मार्च 2024 रोजी 27 HP खालील यंत्रमाग धारकांना अतिरिक्त 1 रुपयाची सवलत व 27 HP वरील यंत्रमाग धारकांना अतिरिक्त 75 पैसे सवलतीचा शासन निर्णय झाला होता. मात्र यासाठी ऑनलाईन नोंदणीची अट घातली होती. यातील जाचक अटीने नोंदणी पूर्ण होत नव्हती, त्यामुळे नोंदणी अट रद्द करा अशी मागणी होत होती. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळात यंत्रमाग धारकांची ऑनलाईन नोंदणी अट शिथिल करण्यात आली आहे. याचा लाभ इचलकरंजीतील 27 HP खालील 7165 आणि 27 HP वरील 2586 यंत्रमाग ग्राहकांना मिळणार आहे. या निर्णयामुळे फक्त इचलकरंजीच्या 27 HP खालील यंत्रमाग ग्राहकांच्या लाईट बिलापोटी प्रति महिना 2 कोटी 14 लाख व 27 HP वरील यंत्रमाग ग्राहकांचे 6 कोटी म्हणजे दोन्ही मिळून एकूण 8 कोटी रुपये इतकी बचत होणार आहे. तर वार्षिक 100 कोटी इतकी बचत होणार आहे, अशी माहिती इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी महानकार्य वृत्त समूहाशी बोलताना दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.